लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ.स्वाती पाटील, भाग 11. आपण मागील भागात पाहिले, आपण किती चांगले आहोत, श्रुती किती वाईट आहे हेच दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू दिसतोय तुझा. त्याने विचारलं, काय म्हणालीस? काहीच नाही. तू मनकवडा आहेस ना, ओळखतोस ना मनातलं, तर ओळखून घे, मला कशाला विचारतोस? आता पुढे वाचा, म्हणजे पुढे ऐका. तो बोलत होता तेवढ्यात वेटर ऑर्डर घ्यायला आला. वेटर, तुम्हाला काय हवंय सर, ऑर्डर करा. ती मध्येच म्हणाली, थोड्या वेळात ये, आम्ही अजून बोलत आहोत, दिसत नाही का तुला? ती वेटरचा अपमान करत होती ते पाहून श्रीकांत म्हणाला, सॉरी, एक कॉफी आपण आण माझ्यासाठी आणि मॅडमसाठी थंड चॉकलेट आईस्क्रीम, म्हणजे डोकंही शांत होईल थोडं त्यांचं. त्याने काहीच न रागवता शांतपणे वेटरला ऑर्डर दिली. वेटर त्याच्याकडे बघून हसला आणि निघून गेला. ती खूप चिडली. ती म्हणाली, मला काय हवं आहे ही ऑर्डर तू कसा काय देऊ शकतोस श्री? तो म्हणाला, अगोदर तुलाच विचारलं, पण तुला सुचत नव्हतं काय ऑर्डर द्यावी, म्हणून तुला चॉकलेट आईस्क्रीम आवडते हे मला माहीत आहे म्हणून दिली. तुझं डोकं गरम झालं आहे ते थंड करण्यासाठी छान छान उपयोग होईल म्हणून. आणि माझं डोकं दुखायला लागलं म्हणून माझ्यासाठी कॉफी. आणि मॅडम, वेटर आहे तो हॉटेलचा मालकाचा नोकर, आपला नोकर नाही. म्हणून जेव्हा वाटेल तेव्हा आपण त्याला बोलवू शकत नाही आणि इथे रिकामा वेळ बसून गप्पा करू शकत नाही. आपण काही खायला किंवा प्यायला घेऊ आणि ते खातपीत बोलत राहू. खाजगी हॉटेल आहे ही, आपल्या बापाची किंवा सार्वजनिक मालमत्ता नाही, म्हणून जिथे तिथे आपली सत्ता नाही चालणार. ती कुत्सितपणे हसत म्हणाली, तू तर खूप मोठा IPS अधिकारी आहे, या मामूली वेटरवर आणि त्याच्या मालकावर तुझी सत्ता नाही, एवढं घाबरतोस तू? तो हसून म्हणाला, मॅडम, कुणावर सत्ता गाजवण्यासाठी नाही माझी नोकरी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आहे. जिथे अन्याय होतो तिथे मी माझं पाणी दाखवतो. अशा निरपराध लोकांवर सत्ता नाही गाजवत, ते तुमचं काम. ती काहीच बोलली नाही, फक्त तोंड वाकडं करून एक तिरकस कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि मनात म्हणाली, बोरिंग कुठला. या अशा छोट्या लोकांवर अधिकार गाजवायला खूप मज्जा येते. आपण त्यांच्यावर ओरडतो आणि ते कसे खाली मान घालून आपल्या विनवण्या करतात, तसाच आता या वेटरने केलं असतं, पण हा स्वतःला इमानदार म्हणवणारा आड आला. असं म्हणून ती मुकाट्याने पुढ्यात आलेले आईस्क्रीम खाऊ लागली. खाऊन झाल्यावर तो म्हणाला, अजून काही बोलायचं आहे का? ती म्हणाली, नाही, घरी जायचं आहे. असं म्हणून ती उठली आणि मनातच म्हणाली, या बोरिंगसोबत जर अजून थोडा वेळ राहणार तर पूर्ण दिवस खराब होईल माझा, त्यापेक्षा घरी गेलेलं बरं.
एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आणले आणि काय घेतलं? Coffee, ice cream. मला वाटलं होतं व्हिस्की, रम, नॉनव्हेज वगैरे सोबत ऑर्डर करेन माझ्यासाठी स्पेशल म्हणून माझं मन जिंकण्यासाठी. पण कुठल्या जगात वावरतो हा काय माहीत. त्याच्या बाबांनी जे खायला प्यायला शिकवलं तेच खातो साला बाबाचा गुलाम. असं विचार करतच ती त्याच्यासोबत गाडीपर्यंत आली. शेवटी तिच्या डोक्यात एकदम आयडिया आली, हा माझ्या पप्पांना स्वतःहून कसं नाही सांगेन त्याबद्दल. ती हसतच त्याला म्हणाली, श्री तुला एक सांगू? तोही म्हणाला, हो सांग ना, एक नाही तुला पटेल तेवढं सांग. आपण त्यासाठीच तर इथे आलो आहोत, एकमेकांचे विचार जाणून घेण्यासाठी. ती म्हणाली, माझं जेवण ना नॉनव्हेजशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. तुझ्या घरी खातात का तू तुझे बाबा? श्रीकांत म्हणाला, बिलकुल नाही. श्रुती हसत म्हणाली, ते खाल्ल्यावर व्हिस्की, रम सोबत नाही घेतलं तर ते मला पचतच नाही. श्रीकांत शांतपणे म्हणाला, ओके, पचत नाही तर खायचंच नाही. श्रुती मनात खूप चिडली होती, पण तरीही वरती शांत दाखवत म्हणाली, पण मला खाल्ल्याशिवाय चालत नाही आणि ते झालं की सिगारेटचा एक झुरका घेतल्याशिवाय फ्रेश वाटतच नाही. तर तुझ्या घरी हे सगळं माझ्यासाठी तुला करावंच लागेल. माझ्याशी लग्न करायचं आहे तर करशील ना राजा माझ्यासाठी? ती त्याला प्रेमाने गालगुच्चे घेत म्हणाली. तिला मनात वाटलं की आता हा नक्की आपल्यावर चिडेल. पण तरीही तो शांतपणे गालातल्या गालात हसत म्हणाला, हो, माझ्या बायकोच्या आरोग्याची काळजी घेणं माझं कर्तव्यच असेल, म्हणून तिच्या आरोग्यासाठी जे योग्य असेल ते मी सगळं करीन अगदी मनापासून. हो, सिगारेट, रम, व्हिस्की हे जर माझ्या बायकोच्या आरोग्यासाठी चांगलं असेल तर तेही करीन. पण ते चांगलं आहे की नाही हे मी डॉक्टर नाही म्हणून मला माहीत नाही. अगोदर माहिती करून घ्यावी लागेल त्यासाठी. आणि जे आरोग्याला चांगलं नसेल ते माझ्या घरी बिलकुल नसणार. त्याने चिडून लग्नासाठी स्वतः तोंडाने नाही सांगितलं पाहिजे यासाठी ती खूप प्रयत्न करत होती, पण तो अगदी शांतपणे तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देत होता आणि ती अनुत्तरित होत होती. ती मनात समजून गेली होती की याला जेवढं उल्लू बनवायला जातो तेवढं उल्लू आपणच बनत आहोत, म्हणून तिला त्याचा खूप संताप येत होता. शेवटी तिने शेवटचं शस्त्र काढलं. त्याला म्हणाली, बघ श्री, मी एका श्रीमंत बापाची एकुलती एक लाडकी मुलगी असल्यामुळे माझ्या बाबांनी मला कुठल्याच गोष्टीला आजपर्यंत मना केले नाही. माझ्या घरी माझे मित्रमैत्रिणी आम्ही बर्थडे पार्टी किंवा कुठलाही आनंद साजरा करण्यासाठी पार्टी करतो, तर माझ्या नवऱ्याचं घर पण माझं असेल ती सवय मी तिथे घेऊन जाईलच.
श्रीकांत म्हणाला, हो नक्कीच. माझ्या बायकोच्या लहानपणीच्या चांगल्या सवयींना मी नक्कीच पाठिंबा देईन. पण ते चुकीचं आणि नुकसानदायक असेल तर त्यांना बिलकुल पाठिंबा देणार नाही. तिथेही तो बिलकुल न चिडता त्याने उत्तर दिलं. शेवटी ती म्हणाली, मी माझ्याबद्दल तुला सांगितलं, सगळं सांगितलं, पण तुझ्याबद्दल तू मला काहीच नाही सांगितलं. तो म्हणाला, माझ्या लाईफ पार्टनरच्या सुखातच माझं सुख असेल, मात्र तिचं सुख कशात आहे हा विचार मात्र माझा असेल. माझी बायको माझ्या आयुष्यात आल्यानंतर तिच्या कायम सुखाची, आनंदाची, आरोग्याची जिम्मेदारी घेण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन आणि तिच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होईन. श्रुती म्हणाली, आणि तिच्याकडून चुका झाल्या तर, तिचं वळण चुकीचं असेल तर तिला माहेरी पाठवणार हो ना? डिव्होर्स देणार? कारण तुझ्या घरी असं चालणार नाही, मी जसं वागते तसं. तुझ्या घरी तुझ्या बाबांचे योग्य संस्कार, योग्य वळण ते तिच्यात नसणार, तुझ्या म्हणजे तुझ्या बायकोमध्ये. तर तसं नाही, पण तुझ्या मते सांगते मी. श्रीकांत हसून म्हणाला, तिच्या चुका सुधारण्यास मदत करीन. तिला योग्य वळण लावण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं करीन. आणि तिच्या आईवडिलांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवून एवढी तोफेची गोळी माझ्या हाती त्यांनी सोपवली असेल, तिला माझ्या ताब्यात दिलेले असेल तर तिला माहेरी पाठवून बिचाराचा विश्वासघात का म्हणून करू? त्या तोफेच्या गोळीला सरळ कसं करायचं हे मी बघेन ना. श्रुती म्हणाली, म्हणजे तू तिला त्रास देणार? श्रीकांत म्हणाला, आत्ता नाही कसं काही मी सांगू शकत. तेव्हाची परिस्थिती ठरवेन, तिचं वागणं ठरवेल की मी तिच्याशी कसं वागावं. श्रीकांत म्हणाला, पण हे सगळे आधी तू ठरवलंच आहे तर माझ्याशी लग्न करायचं की नाही हा निर्णय तू दे तुझ्या बाबांना आणि मी माझ्या बाबांना सांगतो. चल आता घरी, मी खूप वेळ झाला वायफळ गोष्टीत. श्रुती म्हणाली, वायफळ गप्पा? ती मनात म्हणाली, आत्ता पुढे बघ, शेवटी मलाच निर्णय घ्यायला भाग पाडतो आहेस आणि मी पप्पांना याच्याशी लग्न न करण्याबाबत नाही म्हणू शकत नाही. याने मला गुंडांच्या ताब्यातून वाचवून माझ्यावर केलेले उपकार पप्पा विसरू शकत नाही आणि पप्पांसाठी तो आदर्श जावई आहे. पप्पा मी नाही सांगितलेलं मान्य करणारच नाही. हा स्वतः माझ्या वाईट गोष्टी पाहून ही आफत की पुढे या नको म्हणून स्वतः नाही म्हणेल यासाठी प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ गेलं. सगळं होच म्हणतो. असं मनात विचार करतच ती गाडीतून खाली उतरली. तिचं घर आलं होतं. शेवटचा त्याचा राग येण्याचा अजून एक चान्स तिने घेतला. तिच्या अंगणात गाडी थांबवून सुद्धा तिने आपल्या होणाऱ्या नवऱ्याला साधे घरात चल सुद्धा म्हटले नाही.
ती उतरली आणि तिने त्याला बायसुद्धा न करता घरात निघून गेली. श्रीकांतने पण तिला बाय केलं आणि मनातच हसत विचार करत गाडी स्टार्ट केली आणि घरी जायला निघाला. चला वाचा आता पुढच्या भागात. आता रेग्युलर भाग येत जातील. प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.